शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 14/3/2024ला आपण विजय महाडिक यांच्या आंब्याच्या बागेमध्ये आहे. आपण यांना 1.5 वर्षापूर्वी आंबा केशर रोपं दिलेली होती. रोप देताना 1 वर्षाचं रोप होतं. ह्या वर्षी त्यांनी मोहर खोडलेला आहे का तर झाडांची वाढ होण्यासाठी. आणि लागवड अंतर आहे 15 बाय 15. हे 15 बाय 15वरती लागवड असल्यामुळे मध्ये अशी आंतरपिके घेतलेली आहेत. जनावरांसाठी चारा, त्याचबरोबर इतर अशी बघू शकतो मेथी घास अशी पिकं घेतल्यामुळे हा 1 एकरमध्ये आंबाची लागवड केलेली आहे 1.5 वर्षापूर्वी आणि पूर्ण आंबा हा सेंद्रिय आहे. बघू शकतो आपण, जे त्यांना आपण 1 किलोच्या बॅगमधलं रोप दिलं होतं ते रोप लावल्यानंतर तिची वाढ पूर्ण झाड अशी डेरदार झालेली आहेत आणि पुढील वर्षामध्ये आपल्याला उत्पादन धरायचं आहे. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, शासनमान्य नर्सरी. त्याचबरोबर आता ह्या लागवडीला फळबाग योजनेखाली अनुदान घेतलेलं आहे. 15 बाय 15वरती लागवड असल्यामुळे मध्ये आंतरपिकं एकरामध्ये फक्त 200 रोपं लावलेली आहेत आणि पॉलिनेशनसाठी आपण त्यांना जी रोपं दिलेली आहेत त्यामध्ये व्हरायटी आंबा दिलेला आहे. दशेरी, तोतापुरी, राजापुरी अशी सर्व प्रकारची. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे आपल्याला खात्रीशीर रोपं, स्वतःचे आपले मदर प्लांट असल्यामुळे आपल्याला रोपाची वाढ आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन असल्यामुळे महाराष्ट्रात अशा बागा डेव्हलप होतात. अलीकडेच आपल्याला मँगो किंग म्हणून जो पुरस्कार मिळालेला आहे आपला विशेष भारी असतो. त्यामुळे अशा प्रकारे ही लागवड दिल्यानंतर आपल्याला आंब्याची वाढ बघू शकतो. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं. आता आपण शेताच्या एका कोपऱ्यावरती आहोत. अशा प्रकारची ही जी आंबा लागवड केलेली आहे 15 बाय 15वरती आणि एकदम खडकाळ जमीन आहे. रोपांची वाढ चांगली डेव्हलप झालेली आहे. आता पुढील वर्षामध्ये ह्या झाडाला कमीत कमी आपण सरासरी एका झाडाला प्रत्येक फांदीला 2 आंबा ह्या हिशोबात सरासरी एका झाडापासून 7 ते 8 डझनापर्यंत, 10 डझनापर्यंत आंबा धरू शकतो आहे, एवढी गॅरंटी आहे. पूर्ण अशी झाडाची वाढ झालेली आहे. घरी खाण्यासाठी त्यांना आपण इतर फळझाडे पण दिलेली आहेत. चिकू बॉर्डरला पण टाकलेला आहे. आणि ही 15 बाय 15ची 1.5 वर्षाची रोपाची लागवड बघू शकतो आपण. अशा प्रकारची जनावरांना चारा त्यांचा गोठा असल्यामुळे देशी गाईंचा ऑर्गॅनिकवरती ही बाग डेव्हलप केलेली आहे, पूर्ण सेंद्रियवरती. आणि रोपाची वाढ 1.5 वर्षामध्ये अशा प्रकारे तयार झालेली आहे, बघू शकतो आपण. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. त्याचबरोबर त्यांना घरी खाण्यासाठी हा आपण मार्केट लिंबू दिलेला आहे. बघू शकतो 1.5 वर्षामध्ये वाढ कशी झालेली आहे झाडांची. तर आंबा जर म्हणलं तर हे उत्पादनाच्या दृष्टीनं जबरदस्त पीक आहे. प्रत्येक वर्षी केसर आंब्याला चांगल्या प्रकारे उत्पादन मिळतं, माल येतो, त्यामुळे आपल्याला केशर आंब्याची महाराष्ट्रात लागवड केली जाते. आता आपण मोर खोडून झाडांना अशा प्रकारे आता नवीन आगार आलेले आहेत, कारण आपण पाणी बंद केलेलं नाही, आपल्याला माल धरायचा नाही, झाडाची वाढ करायची आहे चांगली. ह्या हिशोबात आपण आता पुढील वर्षामध्ये प्रत्येक फांदीला अशा प्रकारे आपण दोन दोन आंबा धरला तरी आपण 7 ते 8 डझन आंबे एका झाडाला धरू शकतो आणि त्याचा बॅलन्स त्याला पेलू शकतो. अशा प्रकारे झाडाची वाढ डेव्हलप झालेली आहे फक्त 1.5 वर्षामध्ये. तर शेतकरी बंधूंनी चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी 35 एकरातील सर्वात मोठी महाराष्ट्रातील नर्सरी रोप दिल्यापासून अशी व्हिजिट आपल्याला सर्व मिळत असतं. आता आपण खते घालून याला मातीची भर लावणार आहे रोटर मारून, त्यासाठी नांगरलेला आहे. आणि रोपाची वाढ चांगली होण्यासाठी सर्व नियोजन, सल्ला, मार्गदर्शन. एका प्लॉटमध्ये जनावरांसाठी चारा, आता या प्लॉटमध्ये ज्वारी होती काढलेली आहे. 15 बाय 15वरती असल्यामुळे आपल्याला आंतरपिकं घेता येतात आणि 100 बडकर एक झाडाची वाढ झालेली आहे, बघू शकतो आपण. अशा प्रकारचा व्ह्यू 15 बाय 15वरती एकरामध्ये फक्त 200 रोपं, झाडाची वाढ, छाटणी घ्यायची गरज नाही, झाडाची डोलदार बघू शकतो आपण. आणि प्रत्येक वर्षी त्याला उत्पादन वाढत जाणार. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलला 6000 व्हिडिओ आहेत पाहण्यासाठी. आपला विषयच भारी असतो. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी बंधू, आपण केशर आंब्याच्या प्लॉटमध्ये आहे. श्री श्री महाडिक साहेबांचा हा प्लॉट आहे. आपला हा चॅनल महाराष्ट्रातील सर्वात मोठा चॅनल आहे, जिथं आपल्याला ह्या चॅनलवरती 6000 व्हिडिओ आहेत. आणि आपण केशर आंब्यामध्ये पॉलिनेशनसाठी हा हापूस आंबा, ज्याची पानं वाकडे असतात, हापूस आंबा, केशर, राजापुरी, दशेरी अशी सर्व प्रकारची रोपं दिलेली आहेत क्रॉस पॉलिनेशनसाठी. आणि फक्त 1.5 वर्षाची रोपं आहेत. झाडाची वाढ चांगली होण्यासाठी मोहर आपण कॅन्सल केलेला आहे, तोडलेला आहे मोहर. तर रोपं लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता हा राजापुरी आंबा आहे, बघू शकतो क्रॉस पॉलिनेशनसाठी. आणि हा आपण आता एका प्लॉटच्या कोपऱ्यावर आहे, बघू शकतो. 15 बाय 15वरती 1 एकरातील 200 रोपाची लागवड. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. स्वतःचे मदर प्लांट आहेत, त्यामुळे आपल्याला खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. ही स्वतःच्या मदर प्लांटपासून रोपं बांधलेली आहेत, त्यामुळे रोपाची वाढ जबरदस्त. अगदी 1.5 वर्षामध्ये कोकणातील प्युअर केशर आंबा. पुढील वर्षामध्ये आपण ह्या झाडाला कमीत कमी 6, 8, 10 डझन झाडाच्या वाढीवरती हा आंबा धरणार आहोत. तर शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. प्युअर केशर आंबा, अशा प्रकारची 1.5 वर्षामधील वाढ आणि 15 बाय 15वरती लागवडमध्ये आंतरपिकं. महाडिक साहेब.